मित्रांनो, चोराड्याच्या मैदानात कोण कोण आले आपण बघणार आहे. मित्रांनो, ओम हिंद केसरी बकासूर पण आलाय, बघू शकता ना. ओम हिंद केसरी बकासूर पण आलाय. मित्रांनो, शिरोडकरांचा लारा पण आलाय. दादा, कोणाबर आहे?
मन्या.
म्हणे कुठल्या गावचं आहे?
मोठीचा.
किती वेळ गटात गाडी आहे?
तेहतीस.
मित्रांनो, तेहतीस गटाची लाराची गाडी आहे आणि अतिशय खरोखर तुफानी गाडीला स्पीड लागतं. मित्रांनो, रेठरे बुद्रुकचा सावकार पण आला आहे. किती गटात गाडी दादा? किती गटात गाडी आहे? सातव्या गटात. मित्रांनो, सातव्या गटात गाडी आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, चिक्या पण आला आहे. सर्वात मोठी खरेदी चोराड्याच्या मैदानात. खरोखर मित्रांनो, आज चोराड्याच्या मैदान अतिशय सुंदर होणार आहे. दादा, कोणाबर आहे आज?
शेटलाच नियोजन.
शेटला मैदान. किती गटात गाडी आहे?
तीस.
तीस नंबर गटात गाडी आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, कासा शिरंब्याचा महिब्या पण आला आहे, बघू शकता. मित्रांनो, मुर्शीकरांचा सर्जा पण आला आहे. किती गटात दादा गाडी?
अठ्ठावीस.
कोणाबर आहे?
बोळा शंकर.
भाऊ, कुठल्या गावचं आहे ते?
तो राठ.
राठ. धन्यवाद दादा. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन पण आला आहे आणि तिकडं बी बावीस अकरा सानिया. हे खरोखरच आज धुमाकूळ होणार आहे. मित्रांनो, बावधनकरांचा रहमान पण आला आहे. थैमान थैमान. आणि कोणाबरोबर दादा आज? शंकर. कुठल्या गावचा आहे? चिंचणकरांचा शंकर. किती गटात गाडी आहे? छप्पनमध्ये. मित्रांनो, कराड वाळिंगीकरांचा डायमंड पण आला आहे.
कॅरडवांगी, कॅरडवांगी.
खराड वाळिंगी. आणि पलीकडला
तो कॅरडवांगीचा भारत आहे.
खराड वांगी भारत आहे म्हणजे. आणि पलीकडला
तो आमचा कॅरडवांगीचा बालमा आहे.
बोला, म्हणजे एकाच गावातली तीन आहेत, म्हणजे एकाच दावणीचे आहेत.
म्हणजे आमच्या आमचं चुलतं आणि अनिल सरपंच कॅरडवांगी डेप्युटी सरपंच यांची सगळी दावण आहे.
ते चुलतं का त्यांचं? अं, कसं नियोजन असतं दादा? सगळं घरचं, म्हणजे घरची गाडी पळणार आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, चंद्रकांत मांगडे यांचा हरण्या आहे. आणि किती दादा गटवा गाडी आहे?
वीस मध्ये.
कोणाबर आहे?
गुरु आहे पाच उमरीचा.
पाच दादा. ह्याच्यातून गाडी पळाली
अं, नाही, आजच पहिल्यांदा पळतो त्याच्यासोबत.
आज? कसं मैदान आहे?
चांगलं, एकदम उत्तम मैदान आहे, पळण्यासारखं आहे.
पळायसारखं आहे
हा, बैलांना काही इजा बिजा होत नाही. ह्याच्या आधी पण पळलेलं आहे मैदानात.
काय ह्याच्या आधी?
हो.
अं, हरण्यानं असं नामांतिक मैदान कुठलं केलं आहे तुमच्या आवडीचं?
नामांकित आता पाचवडला एक अं, मैदान झालं होतं महाराष्ट्र केसरीला, तिथे एक पडलं आणि विंगला एक फायनल झालेली.
हां, विंगला, कराड विंगच्या.
हो, विंगला.
धन्यवाद दादा. मित्रांनो, दहा दहा पक्षा पण आला आहे आणि खरोखर दहा दहा पक्षानं आत्ता कैक नामांतिक मैदान गाजवल्यात आणि पक्षाला एवढं स्पीड आहे की बरोबर. दादा, कोणाबर आहे? कोणाबर आहे आज?
गणेकाचा राजा. आणि टॉपचीच गाडी म्हणलं तर चाललं म्हणलं तर हा. स्पीड कसं लागेल दादा?
चांगली पळेल गाडी.
चांगली पळल. ह्याच्या आधी गाडी पळलेली?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा पळलेली गाडी का? धन्यवाद दादा तुमचं. मित्रांनो, मंगळवाडीकरांचा सूर्या अं, खरोखर आज अं, दोन्ही बैलं त्यांनी आणलेली आहेत. दादा, कोणाबरोबर आहे आज सूर्या?
मायणीचा माहिती म्हणून आहे.
माईंचा माहिती. ह्याच्या आधी गाडी पळाली का त्यांची?
नाही पळली, पहिल्यांदाच गाडी.
पहिल्यांदा. कशी गाडी पळेल?
गाडी चांगली, त्याला पण तळे, याला पण बैलाला तळे चांगला.
तळे. तर अं, कसं म्हणजे कसं काय बैलाला तुम्ही कसं किती दिवसातनं बाहेर काढता दादा?
बैलाला क- दहा ते बारा दिवसातून काढतो आपण.
दहा ते बारा दिवसातनं बाहेर करता, म्हणजे गॅप देऊन.
गॅप देऊन.
आता पुढल्या महिन्यात अं, दोन अं, हिंद केसरी मैदान आहेत.
केसरी मैदान.
कसं नियोजन असेल तुमचं?
नियोजन आपलं जोरात असणार यावेळेस.
म-
आणि तयारी चालू आहे त्यासाठी, गोड्याचे फेरे बिरे चालू आहे बैलाला आधीमध्ये.
धन्यवाद दादा. मित्रांनो, छोटा बाजी पण आला आहे आणि कर्जेपूलचा मित्रांनो खरोखरच. दादा, कोणासोबत आहे आज?
आज आम्ही त्या ठिणगी म्हणून बैल.
जवळचा का? ह्याच्या आधी गाडी पळालेली? ह्याच्या आधी गाडी पळालेली का? नाही पळाली. धन्यवाद दादा. मित्रांनो, खरसुंडीकरांचा बाब्या पण आला आहे.
कारण मैदानची ओळख आहे चोराडे रिटर्न आणि फौजी पॅटर्न.
दादा, कोणासोबत आहे?
चाळीसगावचा बैल आहे.
चाळीसगावचा बैल आहे. आता मैदान कसं आहे?
मैदान चांगलं चालू आहे.
फाटी बघितली?
होय होय.
फाटी एकदम कशी आहे?
एकदम चांगलं आहे.
एकदम चांगलं आहे. धन्यवाद दादा. मित्रांनो, कॉकटेल पण आला आहे आणि खरोखर आज चोराड्याचं मैदान टॉपचं मैदान होणार आहे. भरपूर गाड्या नोंद झाल्यात आणि कॉकटेलची बी उपस्थित आहे मित्रांनो.